नमस्कार, आपण पाहतात BBC Kaij Live. मी हनुमंत भोसले. येत्या 29 ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. त्यांच्या उपोषणाची पूर्ण तयारीही झालेली आहे. मात्र उपोषणाच्या पूर्वसंध्येला मुंबई उच्च न्यायालयानं एक निर्णय देऊन मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानाऐवजी इतर ठिकाणी आंदोलन करू शकतील अशा काही सूचना दिल्याचं कळत आहे. खरं तर ही सूचना गणेश उत्सवाचा हा काळ असल्यामुळं कदाचित शासनानं न्यायालयाकडं काही मुद्दे मांडून तशी मागणी करून कदाचित या सूचना द्यायला भाग पाडलेला असावं आणि त्यामुळं न्यायालयाने अशा सूचना दिलेल्या आहेत. मात्र न्यायालयानं हेही स्पष्ट केलं की त्यांना आंदोलनापासून अडवता येणार नाही किंवा त्यांच्या आंदोलनाची परवानगी रद्द करता येणार नाही. फार तर जागा बदलून शासन त्यांना देऊ शकते. आता हे सगळं झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनीही आपल्या समर्थकासह उद्या म्हणजेच 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटी इथून मुंबईकडे कूच करण्याचं ठरवलं आहे किंवा ते आपल्या आंदोलनावर अगदी ठाम आहेत. खरं तर न्यायालयाचा निकाल हा न्यायालय जसं शासनानं त्याच्याकडं मांडणी केलेली असेल त्या मुद्द्या आधारे शासनानं हा सूचना किंवा निकाल दिलेला आहे. आता मनोज जरांगेही आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. आता होणार काय? कुठलंही आंदोलन खरं तर लोकशाही मार्गानं करण्याचा अधिकार आहे, मात्र त्यासाठी काही गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात, ज्यामध्ये की शासनाची परवानगी असेल किंवा इतर. मात्र ही शासनाची परवानगी त्यासाठी रितसर अर्ज मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी दिल्याचं बी कळतंय. त्यामुळे आता पुढं होणार काय याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. उद्या अंतरवाली सराटी इथून या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे लाखो समर्थक मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. खरं तर शासनाला याची कल्पना होती, किंबहुना गेली एक महिन्यामध्ये शासनानं संपूर्ण महाराष्ट्रातून हा अंदाज घेतला होता की मनोज जरांगे यांचे किती समर्थक मुंबईला येऊ शकतात. त्यानुसार या आंदोलनाची बऱ्याच प्रमाणात जनजागृती झालेली होती आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक या आंदोलनात सहभागी होत आहेत. त्याची तयारी झालेली आहे. शेकडो हजारो वाहनं तालुका आणि जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत.
त्याची सगळे रणनीती ठरलेली आहे. मात्र त्यातच आता न्यायालयाचा काही अशा सूचना आल्यामुळं, गाईडलाईन आल्यामुळं या आंदोलनावर काय परिणाम होतो का असं काहींना वाटत होतं, मात्र झालंय उलट. रात्री उशिरापर्यंत जी काही माहिती येते त्यानुसार उलट या ठिकाणी जरांगे पाटील यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाल्यानंतर मराठा समाजात ही जागृती झाल्याचं कळतंय आणि त्यामुळं उलट जे लोक तयार झाले होते त्याच्या अधिक संख्येनं लोक आता या आंदोलनात सहभागी होण्यासाठी उद्या अंतरवाली सराटीकडं किंवा इतर मार्गानं मुंबईकडे जाण्याच्या तयारीत आहेत. आता हे शासन नेमकं काय करू शकतं, तर शासनाला हे आंदोलन आता फक्त दोन पर्याय शासनाकडे आहेत. पहिला पर्याय म्हणजे जरांगे पाटील यांच्याशी बोलणी करणं आणि त्यांच्या मागण्या मान्य करणं. परंतु सद्यस्थितीमध्ये शासनाचा जो मूड आहे किंवा शासनाची भाषा आहे किंवा शासनाचा आजपर्यंतचा अनुभव आहे, तर ही पहिली गोष्ट होण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे तसं थोडंफार उगा काहीतरी भासवण्यासाठी किंवा आम्ही किती प्रयत्न केला हे सांगण्यासाठी शासन काही प्रतिनिधी पाठवू शकेल, परंतु मागण्या मान्य होतील अशी परिस्थिती सध्या दिसत नाही. आणि दुसरी परिस्थिती आहे बळ वापरून. हे आंदोलन बळ वापरून अडवणं किंवा त्याला थांबवणं हे एक शासनाच्या हातात आहे. परंतु छोटी आंदोलनं जेव्हा असतात, 4-2 माणसाची किंवा एक 10, 20, 5, 25, 100, 1000 लोकांची, ते करू शकते शासन. पण काही हजार किंवा लाखामध्ये जेव्हा आंदोलक येतात तेव्हा ते थांबवणं किंवा त्याच्यावर बळाचा वापर करणं हे सुद्धा शासनाला सोपं नाही आहे. आणि शासनाला त्याची कल्पना आलेली आहे. शासनानं आपल्या गुप्तहेर काही ज्या त्यांच्या यंत्रणा असतात यांच्यामार्फत अंदाज घेतलेला आहे की आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं लोक येणार आहेत आणि त्यामुळेच कदाचित शासनानं कोर्टाचा आधार घेऊन हे आंदोलन थांबवण्याचाही प्रयत्न केलेला असू शकतो, कारण शासनाकडे दुसरा पर्याय नव्हता. आता कधी बळाचा वापर केलाच समजा किंवा अन्य काही घटना घडली तर शासनाला कोर्टाचा आधार घेण्याचा त्या ठिकाणी एक संधी मिळावी म्हणून कदाचित शासनाने ही खेळी खेळलेली असू शकते की ठीक आहे, आम्ही न्यायालयाचा आदेश होता म्हणून आम्ही आंदोलनाला थांबवलं वगैरे वगैरे सांगण्यासाठी कदाचित हा एक पर्याय शासनानं स्वतःकडे घेतलेला असू शकतो. परंतु मी आता म्हटल्याप्रमाणे हे आंदोलन आता एक जाती समूहाचं आंदोलन आहे आणि जाती समूह हे राजकारणात मतासाठी खूप महत्त्वाचे असतात.
एखाद्या मागच्या निवडणुकीत किंवा कमी जास्त झालेले असू शकतं, परंतु सध्या तरी महाराष्ट्रातील जाती समूहांची एक सवय, उलट मराठाच एकमेव समाज असा होता जो सगळ्याच पक्षात विभागलेला आहे आज बी. बाकी सगळे जेवढे आमचे जाती समूह आहेत सगळे, मग ते कोणतेही असो तर ते शक्यतो ठराविक जाती पक्षाला किंवा ठराविक नेत्याला धरून आहेत. फक्त एकमेव मराठा समाज आहे जो सगळ्याच पक्षात आणि कुठल्याच एका नेत्याच्या मागं नाही आहे. आपण अभ्यास करायचा आणि हे सत्य आहे. फक्त एवढाच समाज आहे आणि विशेष म्हणजे एवढाच समाज एक जो की एवढा मोठा बहुजन समाजातला मोठा समाज असल्यामुळं शासनाला त्याच्यावर लाठीचार्ज करणं, कारण लाठीचार्जच्या किमतीमुळंच किंवा लाठीचार्ज केल्यामुळंच कदाचित त्याची शिक्षा हे शासन 2 वर्षापासून भोगत आहे. या आंदोलनाचा उगमच खरं तर लाठीचार्जमधून झाला होता. नसता जरांगे पाटील याचं आंदोलन कदाचित महाराष्ट्राला माहितीही झालं नसतं. पण शासनाने एक चूक केली लाठीचार्ज करून आणि कदाचित हे आंदोलनाचा जन्म झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या आंदोलनाला समर्थन भेटलं आणि हे आंदोलन उभं राहिलं. मला वाटतं त्यावेळेसही आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री होते आणि आत्ता मुख्यमंत्री असताना तेच गृहमंत्री आहेत. त्यामुळं सध्या ते अशी चूक करणार नाहीत. कदाचित दूध पोळलेलं असल्यामुळं ताकसुद्धा ते आता कदाचित फुकून पिण्याची शक्यता आहे आणि म्हणून बळाचा वापर करणंही शासनाला सोपं नाही आहे. कारण उद्या कदाचित आजच जो रिपोर्टिंग होते सध्या मोठ्या संख्येनं लोक अंतरवाली सराटीच्या दिशेनं आपल्या आपल्या वाहनाच्या मध्ये रवाना झालेले आहेत आणि उद्या तर खूप मोठ्या प्रमाणात लोक निघणार आहेत आणि कदाचित झालेला घटनाक्रम पाहून जी समाजात एक वेगळा रिॲक्शन असते त्यामुळं कदाचित उद्या यापेक्षा अधिक आणि परवा आणि तेरवा, कारण लगत सतत लोक आपापल्या वेळेनुसार या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. ज्यांना अधिकचा वेळ आहे ते आजच म्हणजे 26 तारखेलाच अंतरवालीच्या दिशेनं गेलेले आहेत. आता उद्या आपल्याला कळेल खरं या आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे ते, महाराष्ट्रातून कसे लोक निघतायत. उद्या या आंदोलनाचं बरंचसं चित्र आपल्याला स्पष्ट होईल आणि त्यानुसारच शासनाचा स्वतःचा अंदाज येऊ शकेल की शासन बळाचा वापर करण्याचा प्रयत्न करेल का, हे आपल्याला उद्या कळेल. जर समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावर आला तर कदाचित शासन अशा प्रकारे बळाचा वापर करण्याचा विचारही करू शकणार नाही आणि म्हणून आणि काही हजारावर तर लोक असणारच आहेत, त्यामुळं शासन शक्यतो बळाचा वापर करणार नाही. अंतिम का असत नाही, शासनाला त्यांच्या चर्चेच्या भूमिकेतच यावं लागेल असं आत्ता तरी वाटतंय. आता उद्याचा दिवस आहे, कारण घडामोडी काय घडतील हे आज आपल्याला सांगता येणार नाही. मात्र जितक्या मोठ्या संख्येनं समाज रस्त्यावर उतरेल तेवढी शासनाची या मोर्चावर किंवा या आंदोलनावर कारवाई करणं हे अवघड बनणार आहे. आज तरी जो या ठिकाणी मराठा समाज या आंदोलनात सहभागी होणार आहे त्याची संख्या खूप अधिक असण्याची शक्यता दिसून येते. उद्याच पाहावं लागेल आता नेमकं काय होतंय ते. धन्यवाद.